बंदी आदेशाचा भंग करत एकमेकांना शिवीगाळ, मारहाण करत शस्त्रांसह दहशत माजवून वाहनांची तोडफोड केल्याप्रकरणी गावभाग पोलिसात अकरा जणांवर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. ओंकार महादेव कोरवी वय चोवीस, आकाश अशोक कोरवी वय चोवीस, दोघे राहणार मराठा चौक, रुपेश दगडू कदम वय एकोणतीस राहणार वखारभाग, सुनील महादेव बारड वय तेवीस राहणार शांतीनगर, विकास अशोक लांडगे वय एकोणीस राहणार वखारभाग, प्रथमेश प्रमोद पांडव वय बावीस राहणार शाहूनगर जयसिंगपूर, रितेश सुनील पाटील वय बावीस राहणार राहणार पाटीलमाळा कुटवाड, प्रेमशंकर कांबळे वय अठरा, आदित्य अविनाश निंबाळकर वय एकोणीस, समीर अजीज मोमीन वय एकोणीस आणि यश सुभाष निंबाळकर वय एकवीस, सर्व राहणार सहकारनगर अशी त्यांची नावे आहेत. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल अमर कदम यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, मंगळवारी रात्रीच्या सुमारास सहकारनगर साईट नंबर एकशे दोनमध्ये दोन गटात सशस्त्र हाणामारी सुरू झाल्याची माहिती डायल नंबर एकशे बारावर मिळाली. त्यानुसार पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असता उप- उपरोक्त अकरा जण एकमेकांना शिवीगाळ करत मारहाण करत होते. त्याचबरोबर दोन तलवारी घेऊन वाहनांची तोडफोड करत दहशत माजविण्याचा प्रयत्न करताना मिळून आले. या सर्वांना पोलिसांनी अटक केली आहे. या कारवाईत दोन लाख पन्नास हजाराची चारचाकी, पन्नास हजाराची दुचाकी व दोनशे रुपयांच्या दोन तलवारी जप्त करण्यात आल्या आहेत. सर्वांना न्यायालयासमोर हजर केले असता त्यांची रवानगी न्यायालयीन कोठडीत करण्यात आली.